माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. मध्ये चालू असलेली हरिपाठ अभंगावरची जी सेवा, आणि आजच्या सोमवारी म्हणजे दर सोमवारी आपल्याकडे हरिपाठावरती अभंगावरती चिंतन सेवा होत असते. तर आजही तिथे हरिपाठ अभंगावरती चिंतन सेवा आहे आणि त्या निमित्ताने म्हटलं इथे जो घेणार आहे तिथे जो घेणार आहे तेच इथेही घ्यावं, हे एक कारण त्याचं आहे. दुसरं कारण असं आहे की आज आपल्या महोत्सवाचा दत्त जन्माच्या उत्सवाचा महोत्सव आहे, त्या महोत्सवाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी शक्यतो नामाचं महात्म्य सांगणारा अभंग चिंतन ओवी किंवा तत्संबंधाने काहीतरी चिंतन करावं असा वारकरी संप्रदायाचा एक अलिखित नियम आहे. आणि तन्निमित्ताने आपण इथे ज्ञानोबारायांच्या हरिपाठाच्या 16व्या क्रमांकाच्या अभंगाचा आज आपण इथे विचार करणार आहोत. माऊली ज्ञानोबाराय या अभंगामध्ये म्हणतात, हरिपाठ बुद्धी हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण. जो बुद्धीने हरीचं जप करतो, जो बुद्धीने हरीचं जप करतो त्याला नक्कीच सर्व सिद्धी प्राप्त होतात. आणि बुद्धीने जप करणं हे तितकंच सुलभ आहे, इतर अन्य कोणत्याही साधनांपेक्षा ते अत्यंत सुलभ आहे. आणि असं हरीचं नाम घेतल्यानंतर, रामकृष्णांचं नाम घेतल्यानंतर सर्व सिद्धी प्राप्त होतात. सर्वोच्च स्थिती जी आहे परमार्थातली, त्या स्थितीचा अनुभव सुद्धा आपल्याला त्या नामाने प्राप्त होतो. ती उन्मन स्थिती सुद्धा आपल्याला प्राप्त होते. एवढंच नाही तर सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, जर आपण तो हरिपाठ केला, त्या हरिपाठाचा म्हणजे हरीच्या नामाचा पाठ केला तर आपल्याला सर्व सिद्धी, सर्व प्रकारची बुद्धी आणि सर्व प्रकारचं धर्म जे आहे ते आपल्याला प्राप्त होतात, असं तिसऱ्या चरणामध्ये ज्ञानोबाराय सांगतात. आणि शेवटी ज्ञानोबाराय असं म्हणतात की हरीचा पाठ करून करून जर तुमचं हरिनामावरती, रामकृष्ण नामावरती जर तुमचा ठसा उमटला तर तुम्हाला सर्व दिशेला हरिरूप म्हणजे तुमची वृत्ती जी आहे ती हरिरूपच होणार आहे, हरिरूप झाल्याशिवाय राहणार नाही, असा ह्या अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. आपल्याकडे आता फक्त 5 ते 6 अशी प्रवचन सेवा होती, त्यातले उरले फक्त आता 10 मिनिट. आता त्या 10 मिनिटामध्ये कारण इथून परत कानिफनाथ मंदिरामध्ये सुद्धा सेवा आहे, तिथे ती सेवा पार करून परत पुन्हा इथे यायचं आहे. त्यामुळे आहे त्या वेळामध्ये थोडंसं आता पहिल्या दिवस असल्या कारणामुळे होतं, पहिल्या दिवशी थोडंसं वेळामध्ये मागे पुढे होतं, पण तरी सुद्धा शक्य होईल त्या पद्धतीने आपण ह्या अभंगामध्ये ज्ञानोबारायांना जे आपल्यापर्यंत सांगायचं आहे, ज्ञानोबारायांना जे आपल्याला सांगायचं आहे त्याचा आपण विचार करूया. आपल्याकडे म्हणण्यापेक्षा हरिपाठ माहीत नाही असा कोणी वारकरी नसेल, वारकरीच नाही तर इतर महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा संपूर्ण भारतामध्ये म्हणा हरिपाठ माहीत नाही असं कोणी व्यक्ती नसेल. कमीत कमी पाठ नसेल पण हरिपाठ माहीत नसेल असं कोणी व्यक्ती नाही. हरिपाठ सर्वांना श्रुत आहे, सर्वांना माहीत आहे, नाहीत कमी कमी पण देवाच्या द्वारे तरी नक्कीच सर्वांचा पाठ आहे. आणि हरिपाठ आपण ज्ञानोबारायांनी जो हरिपाठ बनवला तो आपल्या तुमच्या आमच्या सारख्या सर्व साधकांना परमार्थाचं एक मार्गदर्शन मिळावं, मार्गदर्शनाकरिता ज्ञानोबारायांनी हा अभंग किंवा ह्या हरिपाठाच्या 27 अभंगाची रचना केली. हे 27 अभंग जे जर ते तुम्ही बारकाईने पाहिले, आता बारकाईने पाहणे मग तुम्ही म्हणाल आम्ही रोजच हरिपाठ करतो, बारकाईने पाहत नाही का? पण आपली अवस्था अशी झालेली आहे, अतिपरिचयात अवज्ञा, अतिपरिचयात अवज्ञा झालेली आहे. रोजचं मड त्याला कोण रड, रोजचा येणारा पाहुणा त्याला कोण पुसा असं म्हणतात ना. एखादा पाहुणा रोज येणार असेल तर तेवढी किंमत नसते. तसं आपण रोज हरिपाठ करतो, पण अर्थाच्या दृष्टीने आपण विचार करतोच असं नाही. अर्थाच्या दृष्टीने आपला विचार तितकासा आपला केला जात नाही. त्या निमित्ताने जी सेवा आपल्याकडे मोहण्यामध्ये चालू आहे त्या हरिपाठाच्या अभंगाचा एक अर्थ उलगडून घेण्याची, तर नक्कीच इथूनही मी सांगेन की सर्वांनी त्याचा नक्की श्रवणाचा लाभ घ्या, तिथेही आपली संख्या वाढवा, जेणेकरून आपण जो हरिपाठ म्हणतोय अर्थाविन पोती नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाचू नये. जसं नाका वाचून मोती न शोभून दिसत नाही, तसं अर्थाविन पोती वाचू नये. आपण जो हरिपाठ रोज म्हणतो त्याचा अर्थ आपल्याला उलगडावा, समजावा. ज्ञानोबारायांना नेमकी याच्यात काय सांगायचंय हे समजून घेण्याकरता आपण हरिपाठाच्या अभंगाचा विचार केला पाहिजे. आणि त्या निमित्ताने आपण काय करतोय, रोज दर सोमवारी आपण जर उपक्रम चालू केला आहे तिथे आपण उपस्थितीला असावी आपली, असं मला वाटतं. तर हरिपाठ माऊलींनी जो निर्मिती केली, साधकांना सर्वोच्च स्थितीला पोहोचण्याकरता माऊलींनी हरिपाठाची निर्मिती केली आहे. जे सामान्य साधक आहे त्या सामान्य साधकाला पहिल्या अभंगात माऊली फक्त तू क्षण मागतात, पहिल्या अभंगामध्ये फक्त क्षणभर मागतात, तू क्षणभर फक्त दे बाबा. इथे एखाद्या मुलाला अभ्यासाकरता थोडंसं आधी लालच दाखवावं लागतं, तू एवढा अभ्यास केला तर मी तुला हे काय देईन. तसं माऊली सुद्धा आपल्याला आधी सांगतात, बाबा तू फक्त क्षणभर दे. एखादा डॉक्टर ज्यावेळेस आपल्यावरती काहीतरी उपचार करत असतो, तो उपचार करत असताना लगेच पावर असलेल्या गोळ्या देत नाही. आधी तो काय करतो, आधी कमी पावरची गोळी देतो, त्यात फरक नाही पडला तर ती पावर वाढवून देतो, त्यात फरक नाही पडला तर आणखीन पावर वाढवून देतो. तसं इथे आपल्याला ह्या जन्म मृत्यूच्या संसारामधून सोडवण्याकरता, या जन्म मृत्यूच्या आजारातून आपल्याला बाहेर पाडण्याकरता ज्ञानोबाराय इथे आपल्याला सगळ्यांना उपदेश करतात, मार्गदर्शन करतात. तिथे ज्ञानोबाराय ह्या जन्म मृत्यूच्या रोगावरचे स्पेशालिस्ट आहेत आणि ते आपल्याला सुद्धा प्रत्येक अभंगातून आपल्याला त्या स्थितीपर्यंत जन्म मृत्यूच्या ह्या महासागरातून पार पाडण्याकरता ज्या स्थितीला पोहोचणं गरजेचं आहे त्या स्थितीपर्यंत पोहोचण्याकरता ज्ञानोबाराय हळूहळू हळूहळू नंतर शेवटी म्हणतात, ते शेवटचा अभंग आहे, 27 क्रमांकाचा अभंग आहे. काय अभंग आहे? सर्व सुख गोडी शाही शास्त्र निवडी. पुढे काय आहे? रिकामा अर्ध घडी राहू नको. आधी फक्त क्षण मागितलं आणि नंतर शेवटच्या अभंगापर्यंत जाऊन ज्ञानोबाराय म्हणतात तर तू रिकामा अर्ध घड म्हणजे अर्ध क्षण सुद्धा तू राहू शकत नाही, तू राहू नको, या स्थितीपर्यंत ज्ञानोबाराय पोहोचवतात. आणि ते पोहोचवताना मधल्या प्रत्येक अभंगामध्ये प्रत्येक ही पायरी आहे त्या स्थितीपर्यंत पोहोचण्याची, त्या प्रत्येक पायरीवरती ज्ञानोबाराय मार्गदर्शन करतात. तुम्हाला त्या हरीला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याचा तुम्हाला पाठ करावा लागेल, त्याचं तुम्हाला नामस्मरण करावं लागेल. ते नामस्मरण कसं करावं हे प्रत्येक अभंगामधून पहिल्या अभंगापासून चालू आलेलं आहे. मग ते अभंग नामस्मरण करत असताना एक एक अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी नामस्मरण करण्याची स्थिती सांगितली आहे. भावनेने तू नामस्मरण कर, त्यामध्ये तू एक चित्त करून नामस्मरण कर, हे सगळं सांगत असताना शेवटी ज्ञानोबाराय इथपर्यंत पोहोचले 16व्या अभंगापर्यंत. इथे ज्ञानोबाराय 16व्या अभंगात असं म्हणतात की हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. ज्ञानोबारायांनी सांगितलं हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ. पहिल्याच ओळीमध्ये अशी शंका येईल की हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ. अनेक काही जणांकडे किंवा काही लोकांचं म्हणणं असं आहे की ते हरिबुद्धी जपे नसून पाठ त्यांचा दुसराही असं आहे, ते म्हणतात की हरिनाम जपे तो नर दुर्लभ. मला बरेच असेही म्हटले की हरिनाम जपे तो नर दुर्लभ. तर त्याच्यावरती मी एका महान व्यक्तीकडे मी त्यांना ही शंका माझी उपस्थित केली, त्यावरती त्यांचं जे म्हणणं होतं मी तुमच्या पुढे मांडतो. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ असं म्हणत असताना पुढच्याच याच्यामध्ये ज्ञानोबारायांनी किंवा त्याच याच्यामध्ये ज्ञानोबारायांनी त्या शंकेचं निराकरण केलेलं आहे. दुसरं कोणाचं काही पाहण्याची गरज नाही म्हटले ते, तिथेच ज्ञानोबारायांनी काय केलंय, शंकेचं निरसन. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ म्हटले. दुर्लभ, दुर्लभ म्हणजे काय?
दुर्लभ कोणाला म्हणतात दुर्लभ? तुमचं दर्शन दुर्लभ आहे, म्हणजे कधीतरी भेटतं म्हणून दर्शन दुर्लभ आहे म्हणतो का नाही? हिरा कसा? हिरा दुर्लभ आहे, आहे का सगळ्यांकडे? हिऱ्यासारखी माणसं असतील पण हिरा सगळ्यांकडे नाही. हिरा दुर्लभ आहे, प्लॅटिनम सारखा धातू दुर्लभ आहे, असेच दुर्लभ आहे. पण मग हरिपाठ करणारे कुठे दुर्लभ येतो? करतात का नाही हरिपाठ? हरीचं नाम घेणारे आहेत की नाही? पाहतो आपण हरीचं नाम घेणारे आहेत, हरिपाठ करणारे आहेत, हरिपाठ करणारे नाही. प्रत्येक वारकरी रोज हरिपाठ करतोय, हरिनाम घेतोय, हरीचं जप करतोय. जर हरीचं जप तो करणारा असेल तर हरिनाम जपे तो दुर्लभ कसा असू शकतो? म्हणजे हरिनाम घेणारे प्रत्येक जण आहे, हरिनाम घेणारे दुर्लभ नाहीये. हरिनाम घेणारे प्रत्येक जण आहे. प्रत्येकाची स्थिती वेगळी असेल, प्रत्येकाचा प्रकार वेगळा असेल, हरिनामाचा जप करण्याचा प्रकार वेगळा असेल. काही फक्त हरीचं नाम नाही तर हरीच्या तत्वानुसार रामकृष्ण नाम घेत असेल, कृष्णाचं नाम घेत असेल, अन्य कोणत्या देवतेचं नाम घेत असेल, पण नामस्मरण करणारे बरेच आहेत, ते काही दुर्लभ नाही. म्हणून ती शंका तिथेच निवळते की हरिबुद्धी जपे हाच त्याचा योग्य पाठ आहे, असं त्या महात्म्यांचं म्हणणं आहे की हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ. बरं, ज्ञानोबाराय म्हणतात की हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, हरिनाम जपे तो नर सुलभ आहे, सगळीकडेच आहे, सर्वत्र आहे. पण हरी बुद्धीने जे जपणारा नर आहे तो कसा आहे? दुर्लभ आहे. जरी हरिनाम वाचेसी सुलभ रामकृष्ण, रामकृष्ण हे वाचेला जरी सुलभ असलं, तितकं जरी सुलभ असलं, वाचेला सुलभ आहे, पण ते बुद्धीला जपणं सुलभ नाहीये. आणि बुद्धीने जपणं सुलभ नसल्या कारणाने ज्ञानोबरायांनी इथे हरिबुद्धी जपे आणि त्या बुद्धीने जप करणारे जे आहेत ते कसे आहेत? दुर्लभ आहेत, असं ज्ञानोबरायांचं म्हणणं आहे. बरं, बुद्धी बुद्धी म्हणजे काय यावरती थोडा विचार करूयात. बुद्धी म्हणजे काय? 2 वर्षापूर्वी मला इथे सेवा करण्याचा योग आला होता आणि तिथे मी त्यावेळेस योगायोगाने त्यावेळेस मी मनाविषयी चिंतन मांडलं होतं ना, आता इथे बुद्धीविषयी चिंतन मांडतोय. बुद्धी आणि मन याचा काय संबंध आहे? अंतःकरण चतुष्टय मांडलं जातं. अंतःकरण, अंतःकरण म्हणजे करण म्हणजे साधन आणि अंत म्हणजे आतलं साधन, आतमधील साधन. भगवंताला प्राप्त करण्याचं आतमधलं साधन त्याला म्हणतात अंतःकरण. आपण भजनाधिक ज्या क्रिया करतो, भजन करतो, प्रवचन करतो, कीर्तन करतो, हे जे काय हे बहिरंग साधन आहे. माळ घालणं असेल, गंध लावणं असेल, वस्त्र परिधान करणं असेल, तीर्थयात्रा करणं असेल, हे बहिरंग साधन आहे. पण बहिरंग साधनाबरोबर भगवंताला प्राप्त करण्याकरिता अंतरंग साधन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि ते अंतरंग साधन ज्याने मिळवलं जातं त्याला म्हणतात अंतःकरण. करण म्हणजे साधन आणि अंतःकरण आतमधील जी साधन आहे ती साधन आहेत चार. किती साधन आहेत? चार.
मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. बऱ्याच वेळा तुम्ही हे अनेकांच्या मुखातून ऐकलं असेल, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याला ह्या चारही गोष्टींना मिळून अंतःकरण असं म्हटलं जातं. आता अंतःकरण म्हटलं तर आपण सहज आपल्या हृदयावरती हात ठेवतो, मन म्हटलं तर सहज हृदयावरती हात ठेवतो, बुद्धी म्हटलं तर सहज डोक्यावरती हात ठेवतो, चित्त म्हटलं तर इथे हात ठेवतो, आणि अहंकार म्हटलं तर नाही. अहंकार माझा, मी अहंकारी असं मानत नाही, म्हणजे मी अहंकारी असं मानत नाही, पण माऊली किंवा शास्त्र असं सांगतं प्रत्येकाकडे तो अहंकार आहे, अहंकारी नाही असा कोणी, प्रत्येकाकडे अहंकार आहे. कारण अंतःकरण चतुष्टय, अंतःकरण ज्याच्याकडे त्याच्याकडे अहंकार आहे. अंतःकरणाचे चार भाग आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. आणि हे जरी चार भाग असले तर ते क्रियेने किंवा त्यांच्या कामामुळे ते चार भाग पडलेले आहेत, वास्तविक ते एकच आहे. जसं एखादा मनुष्य आहे, तो मनुष्य रोज सकाळी आपल्या मुलाला सोडवण्याकरता गाडीवरती बसून त्या मुलाला सोडवण्याकरता शाळेत गेला, त्यावेळेस तो कोण आहे? त्यावेळेस तो कोण आहे? तो आपल्या मुलाला शाळेत सोडवण्याकरता गेला, त्यावेळेस तो असतो वडील. मुलाला शाळेत सोडून आल्यानंतर घरी आल्यानंतर ऑर्डर सोडतो, ए चहा आण, त्यावेळेस कोण आहे? त्यावेळेस तो कोण आहे? पती आहे. असे श्रोते पाहिजे. वा छान. बघा, तो चालत येत होता पण त्याचं मन आणि त्याची बुद्धी सर्व काही इथे होती. वा, त्यावेळेस तो कोण आहे? नवरा आहे. तेच तो नंतर गाडी पकडली, गाडी पकडून तो ऑफिसला गेला, ऑफिसमध्ये बसला, त्यावेळेस तो कोण आहे? जर तो मालक असेल, मालकाच्या गादीवरती असेल तो कामगार आहे. वा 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 छान. तो काम करत असेल तर तो कामगार आहे, आणि जर तो मालकाच्या गादीवर असेल तर तो मालक आहे. माणूस एक एका अनेक एकच आहे. त्याप्रमाणे तद्वत माणूस एकच आहे, पण प्रत्येक पदानुसार त्याचं नाव बदललं तसं अंतःकरण एकच आहे. पण ते ज्या वेळेस निश्चय करतं त्यावेळेस ते बुद्धी आहे, संकल्प विकल्प करतं त्यावेळेस ते मन आहे, चिंतन करतं त्यावेळेस ते चित्त आहे, आणि ज्या वेळेस ते मी काहीतरी केले असं म्हणत असेल त्यावेळेस ते काय आहे? अहंकार आहे. असं हे बुद्धी जी आहे तर त्यातलीच एक आहे का जी बुद्धी संकल्प विकल्प करणारी, संकल्प विकल्पात्मक बुद्धी, संकल्प आणि विकल्प करणारी बुद्धी आहे. बघा बरं का, कधी कधी असं होतं का आपल्याला एखाद्याने कोणीतरी आमंत्रण दिलेलं असतं, त्या आमंत्रणाला आपण आठवतो, अरे हा आज आपल्याला जायचं बरं का कार्यक्रमाला. कार्यक्रमाला जायचं म्हटल्यानंतर तो कार्यक्रमाला जाण्याच्या आधी काहीतरी कोणीतरी असं येतं का, आल्यानंतर म्हणतो अरे 10 मिनिटं लेट झाले, आता जावं का न जावं. संकल्प त्याच्या मनामध्ये संकल्प विकल्प चालू राहतात, जावं का न जावं, काय करावं. 10 मिनिटं गेले, 2 तासाचं प्रवचन आहे पण 10 मिनिटं गेले, जावं का न जावं. मग तिथे ज्यावेळेस त्याला संकल्प विकल्प ज्यावेळेस त्याच्या मनामध्ये येत असतील, ज्यावेळेस तो संकल्प विकल्पामध्ये अडकत असेल त्यावेळेस त्याचं मन काम करत असतं. पण नंतर शेवटी तो असं म्हणतो नाही गेलं पाहिजेलच, निश्चयाने तिथे आपण गेलंच पाहिजे. कारण तिथे जरी कोणाचा कार्यक्रम असेल तर तो धर्माचा आहे किंवा नवनाथ महाराज नेहमी आमच्याकडे भजनाला येतात तर त्यांच्याकडे गेलंच पाहिजे. असा निश्चय ज्यावेळेस तो करतो, निश्चयात्मका बुद्धी, त्यावेळेस ती बुद्धी तिथे काम करत असते. आणि जात असताना आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला काहीतरी चिंतन करावं लागणार आहे आणि ते चिंतन ज्या मार्गे होणार आहे त्यावेळेस त्याला तिथे त्याचं चित्त काम करत असतं. आणि तिथे गेल्यानंतर मला अभंग म्हणायला मिळाला नाही, मला या म्हणाले नाही, तिथे काम करतं ते आपलं अहंकार. हे अंतकरणाचे 4 प्रकार आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. तर त्यातलं बुद्धी जे आहे ना, त्या बुद्धीने आपल्याला ज्ञानोबाराय सांगतात का जप कर. आपण वाचेने जप करतो, वाचेने जप करणारे अनेक आहेत आणि वाचेने नेहमी जप करतो, पण वाचेने जप करत असताना बुद्धीने जप होईलच असं नाही. वाचेने आपण रामकृष्ण म्हणत असताना बुद्धी पाकिटाकडे असते तर कसं काय तो पोहोचेल? वाचेने जप करत असताना माझा पुढचा अभंग मला काय म्हणायचा विचार करत असेल तर तो त्याला जप म्हणता येणार नाही. आणि ज्ञानोबारायांनी इथे या साधनामध्ये हरिबुद्धी जपे, आता थोडस आपल्याला वेळ कमी असल्या कारण थोडस कमी कशाचा झाला वेळ, हा चालेल. इथे आपण एका अभंगावरती एका चरणावरती सोडवण्याचा प्रयत्न करू आणि बाकीचं उर्वरित तिकडे घेऊ. आता बरेच जण म्हणतील आम्हाला इथे हरिपाठ थांबायचंय, मग तिथे कोण ऐकायला येणार, असं काय हरकत नाही. आपले महाराज आहेच, त्यांनी आपल्याला ती सगळी साधना ठेवलेली आहे युट्यूब वरती, नंतर सगळ्यांनी जाऊन पाहावं. हा असो. तर बुद्धीच इथे का, सॉरी, जप करा असंच का म्हटलं, इतर साधनांचा का नाही उच्चार केला ज्ञानोबरायांनी? हरिबुद्धी जपेच का म्हटलंय, हरिबुद्धी यज्ञ का नाही म्हटलं, हरिबुद्धी योग का नाही म्हणालं? तर इथे ज्ञानोबारायांना जप या शब्दामध्ये इतर साधनांची व्यावृत्ती करायची, इतर साधनांना त्यांना थोडस बाजूला ठेवायचं. ज्ञानोबांनी इतर साधनं सुद्धा भगवंतापर्यंत पोहोचण्याची साधनं आहेत हे सांगतात. पुढे ज्ञानोबाराय म्हणतात वाचेशी सुलभ रामकृष्ण. सुलभ म्हणत असताना, वाचेशी म्हणत असताना ते सुलभ आहे. इतर साधनांपेक्षा, इतर साधनांच्या तुलनेने वाचेने हरिनाम घेणं हे सुलभ आहे. कारण इतर साधनं करत असताना, इतर साधनं म्हणजे कोणती, भगवंतापर्यंत पोहोचण्याची, गीतेमध्ये तीन साधनं सांगितली. एक आहे भक्ती मार्ग, दुसरा आहे ज्ञान मार्ग आणि तिसरा आहे कर्म मार्ग. कर्म, ज्ञान आणि भक्ती या तीन मार्गाने आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. ज्ञान मार्गाने कर्म भगवंतापर्यंत पोहोचणं, ज्ञान मार्गाने भगवंतापर्यंत पोहोचणं तितकंसं शक्य नाही, कारण आपल्याला आत्मज्ञान मिळवणं काय, आता साधं आपण विचार करतो, आम्ही अनुभव घेतो की महाराज आपण म्हणजे वस्तुस्थिती सांगतो की प्रवचनाला किती लोक असतात, बरोबर आहे का नाही? यावरून आपण विचार करायचा का ज्ञान मार्ग सध्याच्या काळामध्ये हा तितकासा सुलभ नसावा असं ज्ञानोबारायांना म्हणायचं असेल, म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की जप मार्ग हा जो आहे तो सुलभ आहे. बरं, दुसरा मार्ग ज्ञानोबाराय सांगतात योग मार्ग. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये योगाच्या मार्गाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, पण योगाच्या मार्गाने पोहोचणं ते सुद्धा तितकंसं सुलभ नाही. ज्ञानोबाराय म्हणतात तिथे जर गेलास तर तिथे तुला दुःख उपभोगायला मिळेल. आणि योग असा आहे की अत्यंत क्लिष्ट आणि किचकट योग आहे, आणि त्या योगाने जर गेलात, जे रिघाले योगाची या वाटा, योगाची या वाटा, जे रिघाले गा सुभटा, तया दुःखाची शेल वाटा. शेल वाटा याला अधोरेखित करा. आपण शेलका माल म्हणतो ना, शेलका माल जुन्या यांना माहित असेल, सेलका म्हणून चांगला माल, तर चांगलं दुःख उपभोगायला मिळेल योगाच्या मार्गाने गेलं. योगाची या वाटा जे रिघाले का सुभाटा, तर दुःखाचा शेल वाटा भागा आला. योगाच्या वाट्याने गेलं तर तिथे सुद्धा आपल्याला दुःखच अनुभवायला मिळणार आहे. कर्माच्या वाट्याने गेलं तर तिथे ते सुद्धा कर्म सुद्धा तितकंच दुष्कर आहे, आणि असं दुष्कर असलेल्या कर्माच्या वाटेने गेला तर शेवटी तुकोबाराय म्हणतात का सगळ्या एवढ्या ज्या मार्ग जे आहेत ते अवघे मार्ग कसे आहेत, अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कलीन घडे साधन. या कलियुगामध्ये साधन कोणत्याही मार्गाने घडणार नाही. कलीन घडे साधन, उचित विधी विधान न कळे घडे न सर्वथा. काय विधान करायचंय, कोणती विधी करायची, आपण साधं सत्यनारायण करायचं असलं तर आपल्याला बाहेरून देवाला बोलावं लागतं, सगळी यादी मागवावी लागते, त्याच्यात काय ते सगळं काही दुसऱ्याला विचारून करावं लागतं, त्यात आपली बुद्धी चालत नाही. उचित विधी विधान न कळे न घडे सर्वता. आणि शेवटी तुकोबाराय म्हणतात एकच साधन सोपं आहे, भक्तिपंथ बहु सोपा, येणे नागविया खेपा. जर तुम्ही भक्तिपंथाने जर गेलात तर तो इतका सोपा आहे. किती सोपा आहे? तर तो इतका सोपा आहे, इतका सोपा आहे की त्या भक्तिपंथाने, भक्ती मार्गाने आपण सहज भगवंताला आकळू शकतो, सहज भगवंताला प्राप्त करू शकतो. इतका तो भक्ती मार्ग म्हणजे ज्या सांगितलेल्या मार्गांपैकी तो मार्ग सोपा आहे. आणि हेच ज्ञानोबारायांनी इथे सांगायचंय, वाचेसी सुलभ रामकृष्ण, त्या वाचेने सुलभ आहे. आणि तो मार्ग म्हणजे कोणता? जप मार्ग.
भगवंत सुद्धा गीतेमध्ये म्हणतात, यज्ञ करत असताना इतर यज्ञांपेक्षा यज्ञोसी ना जप यज्ञस्मी, यज्ञामध्ये सुद्धा मी कोण आहे, जप हा यज्ञ जो आहे तो मी आहे. आणि त्या जप हे एक यज्ञ आहे आणि त्या यज्ञाने, त्या जपाने आणि जप करण्याकरता जसं इतर साधनांकरता काळ वेळाची गरज लागते, मर्यादा असते, तसं आपल्याला भगवंताचं नाम घेण्याकरता कोणत्याही काळाची, कोणत्याही साधनाची गरज लागत नाही, कोणत्याही साधनाची गरज लागत नाही. नाम जप यज्ञ तो परम, बाधून सके स्नानादी कर्म. कोणत्याही स्नान, आता इतर ठिकाणी बघतो देवपूजा करायची असेल, सत्यनारायण बसायचं असेल तर सर्व सुचिरीभूत होऊन आपल्याला बसावं लागतं, बरोबर आहे. योग साधना करायची असेल तर सर्व विधी उरकून नंतर आपल्याला योग साधना करावी लागते. पण इथे नाम जप करण्याकरता कोणत्याही प्रकारच्या साधनाची किंवा कोणत्याही प्रकारच्या मर्यादेची गरज लागत नाही, गरज उरत नाही. म्हणून ज्ञानोबारायांना इथे वाचेसी सुलभ, म्हणजे वाचने आपण सहज शक्य, जिथे असू तिथे, ज्या स्थितीत असू त्या स्थितीत, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुकोबरा असं म्हणतात तिथे आंघोळी न लगे त्याकरिता, जर जप करायचं असेल त्याच्याकरता आंघोळी सुद्धा लागत नाही. तुकोबारायांच्या जीवनातलं उदाहरण पाहिलं तर तुकोबारायांना भान उरलं नव्हतं आपण कुठे आहोत आणि कोणत्या स्थितीत आहोत. आहे त्या स्थितीमध्ये ते जप करत होते, देवाचं भजन करत होते आणि नामस्मरण करत होते. आणि नामस्मरण सध्याच्या कलियुगामध्ये हेच एक उचित साधन आहे. कलियुगा माझे करावे कीर्तन, म्हणून देव सुद्धा सांगतात कलियुगा माझे माझं कीर्तन करा, माझा जप करा, माझ्या नामाचा जप करा. आणि जर तुम्ही माझ्या नामाचा जप केला तर नामाचा जप केल्यानंतर नक्कीच तुम्ही काय होणार आहे, तुम्हाला ती उन्मन स्थिती जी आहे ती उन्मन स्थिती तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि ती उन्मन स्थिती प्राप्त करण्याकरता हरिपाठ करा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हा, थोडस फक्त एक त्या रामेश्वराच्या प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली रामेश्वर मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये, मंदिराच्या तिथे प्रांगणामध्ये तो सोहळा संपन्न होत आहे. 8 मार्च 2024 ते 15 मार्च 2024 दोन सत्रामध्ये कीर्तन सत्र आहे. ज्याला जसं शक्य असेल त्यांनी नक्कीच त्या सोहळ्याला उपस्थिती लावा. आणि आपल्या या गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजींच्या ह्या सोहळ्याला उपस्थिती लावून त्यांच्यावरील म्हणजे मोहण्यामध्ये परमार्थ घडवण्यात आणि शेवटी माझं ते कर्तव्यच आहे, मी तर जाणारच आहे, पण ज्याला जसं शक्य होईल त्यांनी तिथे उपस्थिती लावा. त्याचबरोबर 22 जानेवारी आपल्या सगळ्यांकरता सगळ्यात महत्त्वाचा आणि भाग्याचा उदय असा आहे की आपण त्याचे साक्षी होत आहोत. आणि असा तो राम मंदिराच्या प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा तो दिवस आहे आणि त्या दिवशी सगळ्यांनी तो आनंदाने उत्साहाने दिवाळीप्रमाणे साजरी करावी एवढंच मी इथून सांगेल आणि माझ्या सेवेला पूर्णविराम देईल. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे.